आषाढी एकादशीच्या उपवासासाठी बाजारात मिळतो तसा कुरकुरीत बटाट्याचा चिवडा घरी कसा करायचा हे आपण आज बघणार आहोत. बटाट्याचा चिवडा कुरकुरीत होण्यासाठी काही टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बटाट्याचा चिवडा किंवा वेफर्स बनवण्यासाठी खास करून इंदोरी बटाटे वापरले जातात. त्या बटाट्यांमध्ये स्टार्च कमी असतो म्हणून चिवडा किंवा वेफर्स पांढरा शुभ्र होतो. पण ते बटाटे आपल्याला नेहमीच भेटतील असं नाही, त्यामुळे आज आपण घरात नेहमीचेच वापरणारे जे बटाटे आहेत त्यापासून बटाट्याचा चिवडा बनवणार आहोत. फक्त बटाटे घेताना असे कडक बघून घ्यायचे आहेत आणि बटाट्याची साल अशी वरची पातळ असली पाहिजे, असे बटाटे नखाने एकदम निघाले पाहिजे, असे बटाटे आपल्याला घ्यायचे. सर्वात आधी आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायचे आणि साल काढले की लगेच आपल्याला पाण्यात हे बटाटे ठेवायचे आहेत. त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर मी इथे सर्व बटाट्यांचे साल काढून घेते. सर्व बटाट्यांच्या साली मी काढून घेतलेले आहेत. बटाटा काळा पडू नये म्हणून आपण पाण्यात ठेवल्यात आणि हे अर्धा किलो बटाटे मी घेतलेले आहेत. आता आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा किसण्यासाठी मी इथे एका ताटात पाणी घेतलेलं आहे आणि या किसणीने मी आता बटाटा किसून घेणार आहे. बटाटा किसताना आपल्याला असा आडवा पकडायचा आहे आणि असा वरून खालीपर्यंत असं लांब हे करायचं आहे, त्यामुळे आपल्याला लांब लांब असा बटाट्याचा किस मिळेल. इथे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे किसल्यामुळे आपल्याला असा लांब बटाट्याचा किस भेटतो. असा बटाटा उभा पकडला तर बटाट्याचा किस एकदम बारीक होईल, म्हणजे लांबीला बारीक होईल. हा जो बटाट्याचा किस आहे तो आपल्याला परत बाउलमध्ये एका पाण्यात काढायचा आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व बटाट्याचा किस करून घेते. सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे छान असा लांब लांब किस तयार केलेला आहे आणि पाण्याचा कलर पण तुम्ही इथे बघू शकता, स्टार्च भरपूर असल्यामुळे पाण्याचा कलर एकदम लाल असा झालेला आहे. आता हा बटाट्याचा किस दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ वेगळ्या पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे मी दुसऱ्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे, पिळून हा दुसऱ्या पातेल्यात घालून घ्यायचा.
जोपर्यंत पाणी असं निथळ निघत नाही तितक्या वेळा दोन ते तीन वेळा धु धुवायचं. अशा प्रकारे हा बटाट्याचा किस धुतल्यामुळे बटाट्याचा स्टार्च कमी होतो आणि आपले बटाट्याचा चिवडा एकदम असा पांढरा शुभ्र होईल. इथे तुम्ही बघू शकता पाण्याचा रंग असा पांढरा शुभ्र झालेला आहे, पाणी एकदम निथळ आहे. दोन ते तीन वेळा मी हा किस धुवून घेतलेला आहे. इथे मी एक कॉटनचा कपडा अंथरलेला आहे आणि त्यावर आपल्याला हा बटाट्याचा किस असा पसरवून घालायचा आहे. कॉटनच्या कपड्यामध्ये पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होईल आणि किस आपला असा कोरडा होईल आणि त्यामुळे आपल्याला हा बटाट्याचा किस तळताना तेल अंगावर उडणार नाही. पूर्ण पाणी निथळून हा किस व्यवस्थित असा पसरवून घालायचा आहे. पाच ते दहा मिनिटं पंख्याखाली आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटं पंख्याखाली आपण कॉटनच्या कपड्यावर बटाट्याचा किस सुकवून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता असा मोकळा झालेला आहे आणि पाण्याचा अंश कमी झालेला आहे. आता आपण चिवडा बनवायला घेऊयात. इथे बटाट्याचा किस तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम करायचं आहे आणि गॅस पण मध्यमच ठेवायचा आहे आणि किस आपल्याला असा तेलात सोडायचा आहे. तेलावरचे बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला झारा लावायचा नाहीये. तुम्ही इथे बघू शकता बुडबुडे कमी झाले. आपण किस असा हलवून घेऊयात. मध्यम गॅसवरच आपल्याला एक ते दोन मिनिटं किस हा तळून घ्यायचा आहे. कमी गॅसवर तळला तर किस एकदम तेलकट होईल, म्हणून आपल्याला मध्यम गॅसवर तळून घ्यायचा आहे. किस तळला गेला की एकदम मोकळा मोकळा आणि असा सुट्टा सुट्टा दिसतो. इथे तुम्ही बघू शकता किस आपला चांगला असा क्रिस्पी झालेला आहे. आता आपण हा काढून दुसऱ्या झाऱ्यात घेऊया. किस अशा प्रकारे निथळून आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. उपासासाठी शेंगतेल चालतं म्हणून इथे मी शेंगतेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे तूप पण वापरू शकता. अशा प्रकारे आता सर्व बटाट्याचा किस मी तळून घेते. किस तळताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. बटाट्याचा किस सर्व मी तळून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा कुरकुरीत तळलेला आहे बटाटा, सॉरी बटाट्याचा किस. इथे झाऱ्यात मी आता हे पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत, हे तळून घ्यायचेत आपल्याला. शेंगदाण्यांवरती थोडंसं मीठ लावते म्हणजे शेंगदाण्यांना पण थोडीशी चव येईल व्यवस्थित.
आता हे चांगले असे कुरकुरीत असे तळून घेऊयात. शेंगदाणे तळून झालेले आहेत चांगले. तेल निथळून चिवड्यामध्ये घालूयात. इथे थोडे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. काजू आणि बदाम हे ऐच्छिक आहेत, नाही घातले तरी चालतील. त्यावर पण थोडंसं मीठ टाकूयात. काजू आणि बदाम पण असे हलके डाग पडेपर्यंत हे तळून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता काजू आणि बदाम पण आपले तळून झालेले आहेत. हे पण आपण आता इथे मी या चार पाच हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मिरच्या आणि कढीपत्ता आपल्याला चांगला एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. हे जर मऊ राहिले तर आपला चिवडा जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळे चिवडा पण मऊ होऊ शकतो. म्हणून हे चांगले खरपूस असे कुरकुरीत तळून घ्यायचे. हे आपलं झालेलं आहे तळून. हे पण आता आपण ह्यात ॲड करूयात. इथे मी एक टीस्पून पिठी साखर घेतलेली आहे, ती घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर कमी जास्त करू शकता. आणि अर्धा टीस्पून किंवा चवीनुसार मीठ घालायचे. हे चांगलं आता आपण मिक्स करून घेऊयात. आपला कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. ह्या आषाढी एकादशीला तुम्ही पण अशा प्रकारे हा बटाट्याचा चिवडा नक्की बनवा. तुमच्या घरातले नक्की आवडीने खातील. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.